खरं तर या ठिकाणी जेव्हा आम्ही प्रवेश केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि जेव्हा आम्ही एक दिव्यांग व्यक्तीचं घर चाबी देण्याकरता माननीय मुख्यमंत्री गेले, त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू होते ते अत्यंत महत्त्वाचे होते. खरं तर मला आठवतं की 2014 ते 19 जेव्हा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यांनी सरकार म्हणून मुख्यमंत्री म्हणून सुरुवात केली, त्यांच्या नेहमी त्यांचा संकल्प राहिला आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सर्वांसाठी घरे, सर्वांसाठी घरे ही जी योजना या देशामध्ये लागू केली, त्या योजनेमधले संपूर्ण या राज्यातले जे जे काही त्या ठिकाणी अडथळे होते ते सर्व अडथळे माननीय Devendra Fadnavis जींनी दूर केले आणि या राज्यामध्ये आज जवळपास जी घरं झाली आहेत, या राज्याचा इतिहास म्हणजे या राज्याचा जो आपल्या भारत देशातल्या इतर राज्याचे सर्व रेकॉर्ड महाराष्ट्र सरकारने मोडले. खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्रजी, मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आणि नागपूर शहर जिल्ह्याच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो की आपण सर्वांसाठी घरे ही योजना या महाराष्ट्राला दिली आणि त्या महाराष्ट्र या सर्वांसाठी घरे योजनेच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रकल्प केले. मी आपले आभार मानतो की आता आपण माननीय मोदीजी आणि आपले देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी यांच्याकडनं माननीय देवेंद्रजींनी 30 लक्ष घरं पुन्हा या राज्याकरता मिळवले. एकदा सर्वांनी माननीय देवेंद्रजींचं टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. खरं तर एवढंच केलं नाही तर माननीय देवेंद्रजींनी हे सांगितलं माननीय मुख्यमंत्री म्हणून की या राज्यातल्या संपूर्ण घरांना त्या ठिकाणी 5 ब्रास रेती मोफत दिली पाहिजे. या सर्व घरांकरता जे घरं होणार आहे त्या घरांना मोफत त्या ठिकाणी वीज देण्याकरता आपले सौर ऊर्जेचा एक 40,000चा प्रकल्प दिला पाहिजे, जेणेकरून पुढचे 20 वर्ष त्या ठिकाणी वीज त्या घराला लागणार नाही, त्या रहिवाशाला लागणार नाही. याचाही प्रकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केला आणि खऱ्या अर्थाने एक नवं परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला.